नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या सी ए marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. दारूच्या नशेत ट्रक चालकानं सात जणांचा बळी घेतला आहे, सहा जण गंभीर जखमी आहे आणि मृतांचा आकडा वाढण्याची देखील दाट शक्यता आहे. पण हा भीषण अपघात कुठे घडला, कसा घडला याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या सी ए marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा. ट्रक आणि दोन ऑटो रिक्षांमध्ये हा भीषण अपघात झालेला आहे. अपघातग्रस्त ट्रकमध्ये रेल्वे ट्रॅकवर अंथरण्यासाठी लागणारे लोखंडी रॉड होते. ऑटो रिक्षाला ओव्हरटेक करण्याच्या नादात हा भीषण अपघात घडला आहे. ऑटो रिक्षाला ओव्हरटेक करत असताना या ट्रकमधील लोखंडी रॉड निसटले आणि ऑटो रिक्षावर जाऊन पडले. या भीषण अपघातामध्ये सात जणांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर सहा जण गंभीर जखमी आहे. मृतांमध्ये एका लहान मुलाचा देखील समावेश आहे. जखमी व्यक्तींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून जखमी व्यक्तींची परिस्थिती चिंताजनक असल्यानं मृतांचा आकडा आणखी वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. हा अपघात तेलंगणामधील वारंगल जिल्ह्याच्या वारंगल मामुनूर रोडवर घडला आहे. या रोडवर असलेल्या पेट्रोल पंपाजवळ रेल्वेच्या ट्रॅकसाठी लागणारे लोखंडी रॉड घेऊन जाणाऱ्या ट्रकने ऑटो रिक्षाला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला. ओव्हरटेकच्या नादात लोखंडी रॉड निसटले आणि ऑटो रिक्षावर जाऊन आदळले. या घटनेत सात जणांचा जागीच मृत्यू झाला, तर सहा जण गंभीर जखमी आहे. जखमी व्यक्तींना रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून जखमींची प्रकृती चिंताजनक आहे आणि मृतांचा आकडा वाढण्याची दाट शक्यता आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी स्थानिकांच्या मदतीनं या अपघातातील जखमी व्यक्तींना जवळच्या एम जी एम रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार हा अपघात जेव्हा घडला तेव्हा या ट्रकचा चालक दारूच्या नशेमध्ये धुंद होता. तो दारूच्या नशेत गाडी चालवत होता. या घटनेत सात जणांचा मृत्यू झाला, तर सहा जण गंभीर जखमी आहे. या अपघातामध्ये दोन्हीही ऑटो रिक्षांचा चुराडा झाला आहे. ट्रकचा चालक हा दारूच्या नशेत असल्यामुळे हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. तरीही या घटनेबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या सी ए marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.